SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळातर्फे 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त असे. हिंदू एकता आंदोलन पक्ष प्रणित शहीद भगतसिंग क्रांती दल मंडळातर्फे 78वा स्वातंत्र्य दिन सालाबादाप्रमाणे उत्साहात साजरा करण्यात आला. मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे साहेब यांच्या हस्ते हे ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून संतोष नरुटे, PSI Jitendra वाघ यांच्या मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
भारत माता आणि या भारत मातेच्या 150 वर्षाच्या शृंखला तोडण्यासाठी ज्या असंख्य हजारो हुतात्मे आणि शहीदांनी बलिदान दिलं, त्यांना अभिवादन करतो. आणि आजच्या या राष्ट्रीय कार्यक्रमाला आपल्या मुंबई नाका पोलीस स्टेशनचे संतोष नरोटे साहेब, वाघ साहेब, या ठिकाणी हिंदू एकता आंदोलनाचे सर्व पदाधिकारी, अंगणवाडीच्या शिक्षिका, मदतनीस आणि उपस्थित बंधू भगिनी, बालगोपालांनो, खऱ्या अर्थाने हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळून आज 77 वर्ष पूर्ण होऊन आपण 78व्या वर्षात पदार्पण करत आहोत. जगातल्या 5 आर्थिक नाड्या ज्यांच्या हातात आहे त्याच्यात आपण 5व्या नंबरला आज माननीय मोदींजींमुळं आलेलो आहोत. अशा वेळेस ते स्वातंत्र्य टिकून राहण्यासाठी आपण सर्वांनी, साहेबांनी सांगितलं तसं प्रत्येक जण जागरूक नागरिक आहे आणि 78व्या वर्षात आपलं हे स्वातंत्र्य असंच चिरायू होण्यासाठी आपण सर्व प्रयत्नशील राहू. आजच्या शुभदिनी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 78 वर्ष पूर्ण झाली, म्हणून आपण हा आज स्वातंत्र्य दिन फार उत्साहाने साजरा करत आहोत. तुम्ही सर्वांनी हा खूप उत्साहाने साजरा केला, परंतु आपली सर्वांची एक जबाबदारी आहे की आपली जो भारत देश आहे त्याची एकाग्रता, अखंडता एक कायमस्वरूपी जशी इतिहासातून चालत आलेली, त्याचप्रमाणे यापुढेही ती एकात्मता, अखंडता, एकत्रितपणा, एकत्र राहून आपण ती टिकवावी असं मी तुम्हा सर्वांना आवाहन करेल आणि आपले देश सुरक्षित ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावं असं मी आवाहन करेल.
त्यानंतर येथील बालगोपाळांना खाऊचे वाटप देखील करण्यात आले. कातारी शिकलकर नाशिक जिल्हा नेते श्री सोमनाथ भोंड यांच्या वाढदिवसानिमित्त शाल पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या राष्ट्रीय कार्यक्रमाप्रसंगी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, श्याम पवार, प्रसाद बावरी, करण बावरी, प्रताप पवार, राजेंद्र नेरकर, महादू बेंडकुळे, अनिल जाधव, समाधान निकम, धर्मगोविंद, विजय पवार, अतुल रिणसिंग, नितीन काथवटे, अशोक गांगुर्डे, राजू गाडगीळ, राजेश धुमाळ, सुनील साळवे, स्वप्नील काथवटे, संजय पवार, नाना आहिरे, मंगल भाटी, चांद शेख, भूषण सदभैया, किशोर आचारी, विक्की आचारी, अंगणवाडी सेविका कुमारी मंगला पवार, सौ सरला जोटिंग, अनिता पगारे, प्रीती बावरी, छानाबाई बावरी, जयश्री बावरी यांसह लहान मुले उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन पत्रकार करणसिंग बावरी यांनी केले. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी शिवाजी अडागळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.